अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही गणपतीला या 6 वस्तू नक्की अर्पण करा. अडकलेली सर्व कामे पूर्ण होतील, कामामध्ये विघ्न येणार नाही आणि धनलाभ होईल. नमस्कार मित्रांनो, गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बघा गणपतीची सेवा आपल्याला या 10 दिवसांमध्ये आवश्यक आहे. त्याचबरोबर कामं अडकलेली असतील, तुमचे धनप्राप्तीचे काही अडचणी असू शकतात. जर तुम्ही या गणपतीच्या दिवसांमध्ये म्हणजेच अनंत चतुर्दशीपर्यंत जर गणपती बाप्पांना या 6 वस्तू जरी त्यातील एक वस्तू जरी तुम्ही अर्पण केली तर त्याचा शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच प्राप्त होणार आहे. शक्य असेल तर गणपतीला तुम्ही या 6 वस्तू नक्की अर्पण करायचा प्रयत्न करा किंवा जेवढ्या तुम्हाला जमतील तेवढ्या वस्तू तरी आपल्याला अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. जर आपण या वस्तू गणपतीला मनोभावे अर्पण केल्या तर नक्कीच आपल्याला आपली जी काही अडकलेली कामे आहेत ती पूर्ण होतील, आपल्या कामांमध्ये विघ्न दूर होईल आणि धनलाभाचे योग जुळून येणार आहेत. यामुळे तुम्हाला कोणतीच सेवा करायला जमली नाही तर या वस्तू अवश्य अर्पण करायच्या आहेत. आता आपण पाहूयात या वस्तू कोणत्या आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या घरामध्ये वातावरण मंगलमय ठेवायचं, रोज अथर्व शीर्षाचे पठण, गणपती स्तोत्राचे पठण आपल्याला गणपती बाप्पांसमोर करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना अवश्य रोज काही ना काहीतरी गोडाचा नैवेद्य हा दाखवायचाच आहे, लक्षात ठेवा. मग तुम्ही यामध्ये गुळ खोबऱ्यांचा नैवेद्य दाखवू शकता किंवा घरामध्ये जे काही सात्विक पदार्थ बनवले असतील तुमच्या घरामध्ये तर तोही तुम्ही अगदी भाजी भाकरी जरी बनवली असेल तरी तोही तुम्ही नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवू शकता. लाडू, पेढे, मोदक असे पदार्थ तुम्ही करून गणपती बाप्पांना त्याचा नैवेद्य दाखवू शकता. अगदीच तुम्हाला कसलाच वेळ नाही आहे तर तुम्ही फक्त साखर भात, दूध भात याचा नैवेद्य तुमच्या गणपती बाप्पांना दाखवू शकता. यामध्ये दानधर्माला विशेष महत्त्व आहे. एखाद्या गरजू व्यक्तींना तुम्ही अन्नदान नक्की करा, पण या दानाला पुण्य हे सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे ज्यांना त्याची गरज आहे अन्नदानाची त्यांना नक्की तुम्ही अन्नदान करायचा प्रयत्न करा. बघा, बाकी तुम्ही काही नाही केलं तरी चालेल, पण अन्नदान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे गरजूंना अन्नदान करण्याचा प्रयत्न करा. आता बघूया आपल्याला गणपती बाप्पांना कोणत्या 6 वस्तू या अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला अर्पण करायच्या आहेत. जर का आपण या 6 वस्तू अर्पण केल्या तर नक्कीच त्याचे आपल्याला शुभ फळ, शुभ लाभ मिळणार आहे.
तर सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे जानवं, सुती धागा. आपल्याला सुती धागा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला हे जानवं तयार करून घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला हळद लावायची आहे. सगळीकडे हळद लावायची आहे आणि हे सगळं हळद लावलेलं जे जानवं आहे ते तुम्हाला गणपती बाप्पांमध्ये अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना, तुमच्या घरातला जो गणपती बाप्पा आहे त्यांना तुम्ही अर्पण करायचं आहे. शक्यतो या वस्तू तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये दान करा, अर्पण करा. कारण बघा, गणपती बाप्पांमध्ये मंदिरामध्ये ही सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात असते, त्यामुळे तुम्ही या वस्तू मंदिरामध्ये शक्य झाल्यास दान करा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. शक्य नसेल तर तुम्ही घरातल्या गणपतीसमोर जरी हे ठेवलं तरीसुद्धा चालेल. नंतर गणपती बाप्पांमध्ये मंदिरामध्ये तुम्ही ठेवून आला तरी चालेल. पहिली वस्तू तुम्हाला मी सांगितलेली आहे ती म्हणजे हळद लावलेलं जानवं. या दिवसांमध्ये अनंत चतुर्दशीपर्यंत एकदा तरी गणपती बाप्पांना अशा प्रकारे हळद लावलेले जानवं आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यामुळे बघा, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, ऐश्वर नांदते आणि आपल्याला आपल्या कामांमध्ये अडचणी येत नाहीत आणि गणपती बाप्पांचे शुभाशीर्वाद आपल्याला प्राप्तही होतात. आता दुसरी जी वस्तू आहे तर ती म्हणजे आपल्याला खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला हिरवे मूग भरायचे आहेत आणि गुळाचा खडा घ्यायचा आहे. एवढं ठेवायचं आहे आणि आपल्याला घरातल्या गणपतीसमोर हे ठेवायचं आहे. गूळ, खोबरं आणि मूग, तेही हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला गणपती मंदिरामध्ये ठेवायचं आहे. गणपती मंदिरामध्ये नाही जमलं तर घरामध्ये तुम्ही अर्पण करू शकता. हे गणपती बाप्पांना आपल्याला अर्पण करायचं आहे. बघा, हिरवे मूग जे असतात तर ते त्यामुळे बुध ग्रहाचा जो वाईट प्रभाव असतो तर तो दूर होतो आणि बुध ग्रहाचे स्वामी हे गणपती बाप्पा आहेत. आणि हिरवे मूग जेव्हा आपण गणपती बाप्पांना अर्पण करतो तेव्हा आपला बुध ग्रह प्रभावी बनतो आणि जे काही अडकलेली कारणे आहेत, जी काही कामे आहेत आपली, तर ते कामे आपली पूर्ण होतात. आणि मुलाबाळांच्या प्रगतीसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांच्या काही अडचणी असतील, काही तक्रारी असतील किंवा मुलांसाठी तुम्हाला विशेष करून उपाय करायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे हिरवे मूग घेऊन ती खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरा, त्यावरती एक गुळाचा खडा ठेवा आणि हे तुम्हाला अर्पण करायचं आहे. स्वतःसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे बुध ग्रह आपला प्रभावी बनतो. आता तिसरी जी वस्तू आहे ती म्हणजे धने आणि खोबऱ्याची वाटी. धने आणि खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. चांगले धने घ्या, आपल्याला विकत आणायचे आहेत. आधी आपल्या घरामध्ये आहेत, कुठेतरी ठेवलेले असतील, त्या स्वयंपाकघरामध्ये असतील, कसलेही हात लागलेला असेल तर त्या धन्याचा आपल्याला धने ते वापरायचा नाही, त्याचा उपयोग करायचा नाही. आपल्याला उपाय आपल्याला नवीन चांगले धने विकतच आणायचे आहेत आणि त्या धन्याचाच उपाय करायचा आहे. आपल्याला ते धने खोबऱ्याच्या वाटीत भरायचे आहेत आणि त्यावर गुळाचा खडा ठेवून आधी आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे, म्हणजे गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि त्यानंतर काही वेळाने गणपती मंदिरामध्ये तुम्हाला हे साहित्य ठेवायचे आहे.
लक्षात घ्या, जर धनप्राप्तीमध्ये अडचणी येत असतील, तुमचा व्यवसाय ठप्प झाला असेल, व्यवसाय चालतच नसेल किंवा नोकरी लागत नसेल किंवा तुम्हाला अधिक पगाराची गरज आहे, अधिक पगाराची नोकरी हवी असेल तर ती इच्छा पूर्ण होत नसेल, धनप्राप्ती होत नसेल, उसने दिले कोणाला पैसे तुम्ही आणि ते पैसे पुन्हा ती व्यक्ती तुम्हाला देत नसेल, कर्ज असेल तुमच्या डोक्यावरती, तर नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्ही अशा प्रकारे धने जे आहेत ते खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवून गणपती बाप्पांना अर्पण केले तर अनेक प्रकारच्या आर्थिक अडचणी, आर्थिक संकटे त्यामधून आपली सुटका होते आणि आपली चांगली आर्थिक प्रगती होते, धनप्राप्ती होते. मात्र लक्ष्मी अखंड वास करते, कारण धनाचा लक्ष्मीशी अत्यंत प्रिय संबंध आहे. त्यामुळे गणपती बाप्पांना जर आपण या वस्तू अर्पण केल्या तर माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करते आणि आपल्या घरामधल्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील त्या सर्व काही दूर होतात. आता आपण पाहूया चौथी जी वस्तू आहे ती म्हणजे हळकुंडाची किंवा 21 हळकुंडाची माळ. लक्षात ठेवा, एखादी सुती धागा त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे 11 किंवा 21 हळकुंडाची माळ तयार करायची आहे आणि ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आपल्या संपूर्ण कुटुंबाची चांगली प्रगती होते, अडकलेली कामे मार्गी लागतात आणि धनप्राप्तीचे लोक आपल्यासाठी घेऊन येतात. त्यामुळे ही तुम्ही अशी माळ नक्की उपाय करू शकता, अर्पण करू शकता. पुढची जी पाचवी वस्तू आहे तर ती म्हणजे विड्याचं पान घ्यायचं आहे. विड्याचं पान घ्यायचं आहे, त्यावर एक स्वस्तिक काढायचं आहे आणि हे स्वस्तिक त्याचबरोबर आपल्याला एक सुपारी आणि 2 हिरव्या मिरच्या एवढे साहित्य घेऊन ते गणपती बाप्पांना मंदिरामध्ये अर्पण करायचं आहे. लक्षात ठेवा, जे स्वस्तिक तुम्ही विड्याच्या पानामध्ये काढणार आहात ते कुंकवाने काढायचं आहे. मनामध्ये जी काही तुमची इच्छा आहे तर ती ठेवून तुम्ही हे साहित्य अर्पण करायचे आहे. ती बोलायची इच्छा आणि साहित्य अर्पण करायचं. त्यामुळे बघा, जर तुम्हाला नोकरी लागत नसेल किंवा एखादी तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, तुमच्या त्या इच्छा सर्व काही पूर्ण होतील. अशा प्रकारे ह्या वस्तू तुम्ही अर्पण करू शकता. विड्याची पान त्यावर स्वस्तिक काढा, ते कुंकवाने काढा आणि एक सुपारी त्यावरती ठेवा, 2 हिरवी वेलची ठेवा आणि गणपती बाप्पांच्या आधी घरातल्या गणपती बाप्पांसमोर ठेवा आणि मग गणपती बाप्पांना अर्पण करा. पाचवी जी वस्तू आहे ती म्हणजे गहू आणि तांदूळ. यथाशक्ती तुम्हाला जेवढं जमेल, पावशेर असेल, अर्धा किलो असेल, 2 किलो असेल तर ते तुम्ही गणपती मंदिरामध्ये अवश्य दान करा. तांदूळ आणि गहू या दोन्हीपैकी कोणतीही वस्तू तुम्ही दान करू शकता. आता सहावी शेवटची जी वस्तू आहे ती म्हणजे बघा, समजा तुमची खूप दिवसापासूनची जी काही इच्छा आहे किंवा अडकलीत काम, बरेच दिवस झाले तुमचे काम होत नाही, कामे मार्गी लागत नाहीत, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला तुमची इच्छा आता तुम्हाला काय लागणार आहे, त्यासाठी दुर्वा लागणार आहेत. तर या दुर्वा घ्यायच्या आहेत. त्यांची जी पुढची टोकं आहेत ना, दुर्वांची पुढची टोकं, ती ओल्या हळदीने ओलं करायचं आहे. एक एक करून ती गणपती बाप्पांना या मंत्राचा जप करत तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांची देवघरांमध्ये पूजलेली असेल, देवामध्ये ठेवले असतील ते फुले घ्या, ते दुधाने शिंपडा, अभिषेक करा. तुम्ही सुपारी घेऊ शकता, गणपती बाप्पांचं स्वरूप समजून त्या सुपारीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अशा प्रकारे हळद लावलेली ती सुपारी घ्यायची आहेत. 108 दुर्वांचा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. हा उपाय केल्याने तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण होते. त्याचबरोबर अडकलेली कामे देखील मार्गी लागतात आणि आपल्याला त्याचा शुभ लाभ प्राप्त होतो. आणि दुसऱ्या दिवशी या दुर्वा तुम्हाला निर्माल्यामध्ये म्हणजेच वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायच्या आहेत. तुम्ही या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. प्रयत्न करा अर्पण करायचा. याशिवाय तुम्ही गणपती बाप्पांना एक नारळ आणि एक फूल आणि आघाड्याची पाने या वस्तू देखील गणपती मंदिरामध्ये अर्पण करायच्या आहेत. त्यामुळे देखील आपल्याला शुभ लाभ हे प्राप्त होतात. त्यामुळे तुम्हाला जमतील त्या वस्तू तुम्ही अर्पण करण्याचा प्रयत्न करा. या सहा सहा वस्तूंपैकी एखादी जरी तुम्ही वस्तू अर्पण केली अनंत चतुर्दशीपर्यंत तरी गणपती बाप्पा नक्की तुम्हाला पावतील. तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल. तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे सर्वांना या वस्तू कोणत्या आहेत ज्या गणपती बाप्पांना आपल्याला अनंत चतुर्दशीपर्यंत एकदा तरी अर्पण करायच्या आहेत की त्यांना पण या व्हिडिओचा लाभ घेता येईल. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम गण गणपते नमः.